नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची भेट घेत राज्यातील विशेषतः मराठवाड्यातील अतिवृष्टी संदर्भात माहिती दिली. मोदीजी यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी युवकांसमोर एक लक्ष्य ठेवले आहे की 2047 पर्यंत भारत एक पूर्ण विकसित राष्ट्र व्हावे आणि हा संकल्प 2047 पूर्वीच पूर्ण होईल असे ठाम मत माननीय केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शाह यांनी व्यक्त केला.
सभी को बताना चाहता हूं कि देश के प्रधानमंत्री मोदी जी ने भारत के सामने और विशेषकर भारत के युवाओं के सामने एक लक्ष्य रखा है कि 2047 में भारत पूर्ण विकसित देश बने। जब ये देश देश की आजादी की शताब्दी मनाता हो तब कोई एक क्षेत्र भी ऐसा न हो जहां भारत विश्व में सर्वोच्च स्थान पर न हो। और ये लक्ष्य, ये संकल्प, आज मैं देश भर का दौरा करता हूं, छोटे देहात से लेकर मुंबई जैसे महानगरों में। ये संकल्प जो लाल किले की प्राचीर से देश की जनता के सामने रखा गया, वो आज देश के जन जन का और विशेषकर युवा का संकल्प बना है। और मैं निश्चित रूप से मानता हूं कि मोदी जी का संकल्प 2047 के पहले ही पूर्ण होगा। हमारी युवा पीढ़ी पर मुझे भरोसा है कि हम सर्वोच्च स्थान पर 2047 के पहले पहुंचेंगे।
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी राज्यातील अतिवृष्टी, मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण, राज्यातील डिफेन्स कॉरिडॉरसह विविध विषयासंदर्भात माध्यमात दिली माहिती.
माननीय प्रधानमंत्री महोदयांना एक निवेदन मी दिलेलं आहे माझ्या वतीनं आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहीने हे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्यांना एकूण महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांना विनंती केली की आम्हाला NDRFच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी. त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलंय की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या, तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेला आहे.
आता बातमी संघटनात्मक बैठकीची. माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली अमरावती विभाग शिक्षण मतदारसंघ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप विदर्भ विभागाच्या वतीने आयोजित पक्षाच्या पदाधिकारी मेळावा पार पडला. इंटरनॅशनल फेस्टिवलच्या उद्घाटनासाठी पुढील महिन्यात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी मुंबईत येणार, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमात सांगितले.
दौरा कशा संदर्भात असणार आहे?
एक फार मोठं इंटरनॅशनल फिनटेक फेस्टिवल होतं आहे. या फिनटेक फेस्टिवलमध्ये जगभरातले जे फिनटेकमधले लोक आहेत ते येणार आहेत आणि त्यामध्ये आपल्या देशाचे माननीय प्रधानमंत्री आणि ब्रिटनचे प्रधानमंत्री असे दोघेही येत आहेत. महाराष्ट्र आता हळूहळू फिनटेकची राजधानी बनायला लागलेला आहे. सर्वात जास्त फिनटेकमधलं इन्व्हेस्टमेंट हे महाराष्ट्रात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्राकरता हे जे फिनटेक फेस्टिवल आहे हे अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं फेस्टिवल आहे.
दुर्गापूजेच्या शुभमुहूर्तावर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी बिहारमध्ये मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेचा शुभारंभ केला. मुंबई लुटण्यासाठी 25 वर्षाची काळी कारकीर्द आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात मेट्रो घराचे स्वप्न साकार, माध्यम प्रमुख श्री नवनाथ बन यांचे वक्तव्य.
आज आपण बघतोय की मेट्रो सारखे प्रकल्प देवाभाऊंच्या नेतृत्वात सुरू झाले, कोस्टल सारखे प्रकल्प देवाभाऊंच्या नेतृत्वात सुरू झाले आणि ते पूर्ण झाले. ज्या BDD चाळीमध्ये घराची किंमत तुम्ही 50 लाख रुपये ठेवली होती, महाविकास आघाडीचं सरकार असताना आदित्य ठाकरे त्या मतदारसंघाचे आमदार असताना BDD चाळीच्या घराची किंमत तुम्ही 50 लाख रुपये ठेवली होती. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आम्ही तीच किंमत परवडणाऱ्या दरामध्ये लोकांना दिली आणि देवाभाऊंच्या नेतृत्वात त्या 550 लोकांना चाव्या वाटण्याचं काम हे आम्ही BDD चाळीमध्ये केलंय. तुम्ही तर पत्रा चाळीमध्ये लुटली होती. मुंबई लुटायची तुम्ही संधी सोडली नव्हती. मुंबई सातत्यानं लुटली. आम्ही मुंबई लुटत नाही तर मुंबई वसवतोय. इथल्या मराठी माणसाला मुंबईमध्ये वसवण्याचं काम, इथल्या विस्थापित माणसाला प्रस्थापित करण्याचं काम देवाभाऊंच्या नेतृत्वात सुरू आहे.
चंद्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवर वाहना कात्यायनी शुभदा देवी दानवघातिनी. जागर स्त्री शक्तीचा या मालिकेतील सहावे पुष्प माता कात्यायनीच्या चरणी समर्पित.
भाग सहावा. महिलांसाठी उद्योगाच्या संधी. उद्योजिकांना सहज कर्ज. उद्यमी कर्तृत्व मुद्रा योजनेअंतर्गत राष्ट्रीय पातळीवर 35 कोटी 38 लाख महिला लाभार्थी असून त्यातल्या सर्वाधिक 79% उद्योजिका महाराष्ट्रातील आहेत. या योजनेअंतर्गत आतापर्यंत तब्बल 92.96 लाख कोटी रुपयांचं कर्ज महिलांना देण्यात आलंय. नवनिर्मितीसाठी स्टार्टअप इंडिया वुमन स्कीम अंतर्गत 74,410 महिला संचालिका झाल्या. आता 50% स्टार्टअपमध्ये किमान एक तरी महिला संचालिका आहे. तसेच 1,54,000 DPIIT नोंदणीकृत स्टार्टअपमध्ये महिलांचा सहभाग आहे. सृजनात्मकतेसाठी स्टँडअप इंडियामार्फत 1,94,804 महिला उद्योजिका तयार झाल्या आहेत. तर प्रधानमंत्री रोजगार सृजन योजनेतील 30% प्रकल्प हे महिलांचे आहेत. आत्मनिर्भरतेसाठी महिलांना औद्योगिक क्षेत्रात आत्मनिर्भर बनवण्यासाठी मोदी सरकारनं अनेक योजना आणल्या आहेत. ट्रेड योजना, EDP अंतर्गत प्रशिक्षण, उद्योगिनी योजना, महिला कोयर योजना, सेंटर कल्याणी योजना अशा अनेक योजनांचा लाभ घेऊन आज देशातील महिला उद्योगाच्या क्षेत्रात वेगानं पुढे जात आहेत.
जागतिक पर्यटन दिनाच्या सर्वांना आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा. जागतिक पर्यटन दिनानिमित्त सर्वांनी आपली संस्कृती, ऐतिहासिक वारसा स्थळे आणि निसर्गाचे संवर्धन करण्याचे संकल्प करूया. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.